रोड समृद्धी मार्ग टकाटक रोड आहे, छान रोड आहे आणि टायमिंगची बचत होतात.
समृद्धी महामार्गामुळं माझं वेळेची बचत झाली आणि इंधनाची बचत झाली.
देशात झपाट्याने वाढत चाललेलं राज्य म्हणजे Maharashtra. जल, जंगल, जमीन आणि हवाई क्षेत्रात मागील काही वर्षांपासून आमूलाग्र बदल राज्यात झाला आहे. महाराष्ट्रात रस्त्यांची कनेक्टिव्हिटी मजबूत झाल्याने दळणवळणाची सुविधा सुलभ झाली आहे. केवळ रस्तेच नाही तर मुंबईसारख्या शहरात हवाई वाहतुकीच्या माध्यमातून दररोज शेकडो विमानांच्या फेऱ्या होतात. मात्र हा विकास केवळ रस्ते आणि हवाई क्षेत्रापुरताच मर्यादित नाही, तर सागरी मार्गातून देखील वाहतूक विस्तारत आहे आणि त्यासाठी पालघरमधील वाढण लॉजिस्टिक पार्क गेम चेंजर ठरणार आहे. इतकंच नव्हे तर राज्याची भाग्यरेषा बदलणारा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग देखील विकासाची गती वाढवणार आहे.
मी समृद्धी मार्ग शिर्डी शिर्डी शेगावला जातात. रोड समृद्धी मार्ग टकाटक रोड आहे, छान रोड आहे आणि टायमिंगची बचत होतात. टायमिंगला इंधन मला पुष्कळ कम लागतात.
सीधा औरंगाबाद से जालना, जालना से वर्धा होके आते तो सर हमारा टाइम ज़्यादा जाता है, हमारे को डीजल का खपत भी ज़्यादा होता है। रोड के मामले में समृद्धि एक्सप्रेस बढ़िया है, जल्दी सफ़र भी तय होता है।
Maharashtra हे लॉजिस्टिक स्टेट म्हणून देखील ओळखले जाते. समुद्रमार्गे व्यापार करण्यासाठी अरबी समुद्रात असलेले भव्य जवाहरलाल नेहरू बंदर जगप्रसिद्ध आहे. जगातील अठ्ठावीसाव्या क्रमांकावर असलेलं आणि भारतातील प्रथम क्रमांकावर असलेल्या या पोर्टला जे एन पी टी असेही म्हणतात. जवाहरलाल नेहरू बंदरातून भारतातील सर्व प्रमुख बंदरांपैकी एकूण पंचावन्न टक्के वाहतूक केली जाते. जे एन पी टी सोबतच राज्यात वाढवण किनारपट्टीवर अत्याधुनिक बंदर प्रकल्प प्रस्तावित आहे, ज्यामुळे जे एन पी टीवरील तणाव हलका होऊन व्यापाराला आणखीन गती मिळणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने डहाणूजवळ वाढवण येथे प्रमुख बंदर उभारायला तत्वतः मंजुरी दिली असून प्रकल्पाचा एकूण खर्च पासष्ट हजार पाचशे चव्वेचाळीस कोटी रुपये इतका आहे. वाढवण बंदर लँडलॉर्ड मॉडेलच्या धर्तीवर विकसित केले जाणार असून प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यासाठी Jawaharlal Nehru port trust J N P T सह पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक इक्विटी भागीदारीसह प्रमुख भागीदार म्हणून special purpose vehicle S P व्हीची स्थापना केली जाणार आहे. विशेष म्हणजे हजारो तरुणांना रोजगार देखील मिळणार आहे.
त्याचबरोबर महाराष्ट्रातील हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नागपूर मुंबई समृद्धी द्रुतगती महामार्ग राज्याच्या विकासाची भाग्यरेषा ठरत आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि उपराजधानी नागपूर या दोन महानगरांना जोडणाऱ्या या पहिल्या सर्वाधिक लांबीच्या ग्रीनफील्ड द्रुतगती मार्गामुळे राज्याची नवी ओळख निर्माण झाली आहे. सातशे एक किलोमीटर लांबीचा असलेला हा एक्सप्रेस वे राज्यातील चोवीस जिल्ह्यातून जातो. तर मुंबई ते नागपूर प्रवासासाठी सोळा तासांऐवजी केवळ आठ तास लागणार आहेत. त्यातही मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांना समृद्धी महामार्गाचा विशेष लाभ होणार आहे. नागपूरपासून या एक्सप्रेसवेची सुरुवात असून प्रारंभ ठिकाण अतिशय सुंदर आणि आकर्षक असल्याने प्रवासी देखील याचा आनंद घेतात.
समृद्धी महामार्ग हा चांगला आहे. जर नसता तर माझा वेळ जास्त गेला असता दुसऱ्या मार्गे येताना. तर समृद्धी महामार्गामुळं माझ्या वेळेची बचत झाली आणि इंधनाची बचत झाली. कमीत कमी दु दुसऱ्या रोडनी गेलो असतो तर माझे कमीत कमी तीन ते चार तास एक्स्ट्रा गेले असते. ह्या रोडनी आल्यामुळं जरा माझे तीन चार तास वाचले.
पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रात अनेक पायाभूत प्रकल्पांचा पाया रचला गेला. वाढवण बंदर असो किंवा समृद्धी महामार्ग, या दोन्ही प्रकल्पांना केंद्र सरकार विकासाची दिशा देत आहे. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नागपूर मुंबई समृद्धी द्रुतगती महामार्गाच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. विशेष म्हणजे समृद्धी महामार्ग ही तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची संकल्पना होती. त्याला केंद्र सरकारने पाठबळ देऊन महाराष्ट्राची भाग्यरेषा आणखीन बळकट केली आहे.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.